कल्याण परिमंडळाचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी कल्याण आणि डोंबिवली शहरांना नशामुक्त करण्यासाठी विशेष अभियान सुरू केलंय. या मोहिमेअंतर्गत पोलीस विभागाच्या विशेष अंमली पदार्थ विरोधी पथकाने डोंबिवली शहराच्या विविध भागांमध्ये छापेमारी करत तीन गांजा तस्करांना अटक केली. त्यांच्याकडून तीस किलो गांजा जप्त करण्यात आलाय, ज्याची बाजारातील किंमत सुमारे सहा लाख रुपये आहे. विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक पंढरीनाथ चव्हाण आणि त्यांच्या पथकाने डोंबिवलीत गस्त घालत असताना आयरेगाव आणि लक्ष्मणरेषा इमारत परिसरात एक संशयास्पद व्यक्ती दिसली. पोलिसांना पाहून तो व्यक्ती रेल्वे मार्गाच्या दिशेने पळू लागला. मात्र पथकाने त्याला ताब्यात घेतले. त्याचे नाव किरण शहा असल्याचे समोर आले. डोंबिवली पूर्वेतील तुकारामनगर येथील रहिवासी असलेले किरण शहा यांच्याकडून आठ किलो गांजा जप्त केला गेला. या गांजाची किंमत दीड लाख रुपये आहे. शहा यांच्यावर मध्य प्रदेशमध्ये गांजा तस्करीचे गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांनी सांगितले. या कारवाई संदर्भात पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी सांगितले की, कल्याण डोंबिवलीत अंमली पदार्थांच्या तस्करीला यापुढे कडक कारवाई केली जाईल. मध्य प्रदेशमधून तीन जण डोंबिवलीत गांजा तस्करी करत असताना अटक करण्यात आली आहे. यामागे असलेले नेटवर्क या प्रकरणी तपास सुरू असल्याची माहिती पोलीस उपायुक्त झेंडे यांनी दिली.
परिमंडळ तीन मध्ये डोंबिवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विशेष पथक आणि डोंबिवली पोलीस स्टेशनच्या विद्यमान संयुक्त कारवाईने एक आंतरराज्य गांजा टोळी जी आहे त्या त्याला त्याच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण तीन जणांना आतापर्यंत त्याच्यामध्ये अटक केलेली आहे आणि जवळजवळ त्यामध्ये तीस किलो गांजा त्यामध्ये पकडलेला आहे. त्याच्यामध्ये पहिला आरोपीचं नाव आहे किरण शाह आहे. नंतर दुसरे दोन आरोपी ते दोन्ही आरोपी मध्य प्रदेशमध्ये राहणारे आहेत. एकाचं नाव सचिन मोरे आहे आणि दुसरं नाव संजीव लोहार आहे. हे जे दोन्ही समजे आहेत ते ट्रेनद्वारे हा सगळा माल जो आहे युपीमधून या डोंबिवली या ठिकाणी आणत होते. त्या आणत असतानाच आपल्या टीमने आमची जी स्पेशल टीम आहे आणि डोंबिवली पोलीस स्टेशनची टीम आहे त्यांना पकडलेला आहे आणि त्यांच्यावरती एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे तीन आरोपी अटकेमध्ये आहे आणि पुढील तपास सुरू आहे. आतापर्यंतच्या माहितीनुसार ते सगळे एम पीमधून हा सगळ्याचा गांजा जो आहे तो आपल्या याच्यामध्ये येत होता आणि त्या माध्यमातून हा सगळा तस्करीचा व्यवसाय त्या ठिकाणी सुरू असल्याबाबतची आमच्याकडे माहिती आहे. आणि या या प्रमाणे आतापर्यंत पूर्ण झोन तीन मध्ये जानेवारीपासून एक जानेवारीपासून आतापर्यंत चौदा गुन्हे दाखल केले आहेत. त्यामुळे तेवीस आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे जवळजवळ दहा लाखापर्यंतचा मुद्देमाल जो आहे त्यामुळे आतापर्यंत एन डी पी एस जप्त करण्यात आला. त्यामुळे हा माल कुठून येतो, त्याचे सप्लायर कोण आहेत आणि कोणत्या ह्याच्यात यूज केला जातो या संदर्भात पूर्ण तपास आमच्या टीमकडून सुरू आहे.